हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The x makeup स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आयब्रोसाठी. आयब्रो आपण तर पार्लरमध्ये जाऊन करतोच, पण घरी स्वतः झटकापट जेव्हा आपल्याकडे वेळ नसतो तेव्हा आपण आयब्रो कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर घरी आयब्रो केली तर आपण म्हणजे आपला वेळही वाचतो, सोबतच आपल्याला कधी घाईमध्ये कुठे जायचं असलं तर आपली आयब्रो पण छानपैकी घरीच बनून जाते. त्यासाठी हे नक्की शिका की आयब्रो कशी बनायची. तर बघा, एकदम सोपी आणि सोप्या पद्धतीनं सांगत आहे. सगळ्यात पहिले छानपैकी आयब्रोला मी दोन याच्यात सांगत आहे तुम्हाला, म्हणजे एकाला जरी तुम्हाला जमलं नाही, जर तुम्ही थ्रेडनं नाही करू शकत आहे तर वॅक्सनं करू शका आणि वॅक्सनं नाही करता आलं थ्रेडनं जमणारच आहे. म्हणून दोन्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा की मी कसं सांगणार आहे आणि करूनसुद्धा बघा. कमेंटमध्ये मला सांगा की तुमचीसुद्धा आयब्रो कशी बनली आहे. मी नेहमी याच पद्धतीनं करते. मला ज्या वेळेला जायचं आहे त्याच वेळेला मी झटकापट कोणत्याही पद्धतीने आयब्रो म्हणजे मला दोन्ही पद्धतीनं करता येते आणि मी माझी स्वतःची आयब्रो स्वतःच करते आणि नेहमीच करते जेव्हा आपल्याला कुठं जायचं असते. तर बघा, सगळ्यात पहिले काय करायचं, आयब्रोला छानपैकी पावडर लावून घ्यायचं आणि धागा घ्यायचा. थ्रेडचा धागा तुम्हाला मार्केटमध्ये 60 रुपयाचा मिळून जातं. आयब्रोचा धागा घ्यायचा, कोणताही धागा घ्यायचा नाही ज्याने आपण कपडे वगैरे सिलाई वगैरे करतो तो धागा बिलकुल नाही घ्यायचा. आपण आपला आयब्रोचा धागा घ्यायचा जो 60 रुपयाला मिळते, तो तुम्हाला 2-3 वर्ष आरामात चालून जाईल. तर तो धागा घेऊन घ्या एकदा. नंतर छानपैकी बघा, त्याला आपल्याला घ्यायचा आहे धागा घेतला की तो डबल करायचा आणि छानपैकी छोटासा धागा घ्यायचा. बघा जसा मी घेतला आहे, थोडा धागा म्हणजे दोनही तसा घेतलेला आहे. त्याला राऊंड केला आणि एक छानपैकी गाठ पाडली आहे, पावडर लावला आणि बघा थोडे थोडे केस घ्यायचे, गाईडलाईन तयार करायची. पहिले तर आपल्याला खालचे आयब्रो अशी वरते बघून छानपैकी खालच्या साईडनंच आयब्रो करायचे. बघा मी किती हळूवारपणे करत आहे तुम्हाला दाखवासाठी. आणि आयब्रो करायच्या वेळेस त्याला 3 राऊंड देऊन द्यायचे आहे आणि तिची जी गाठ असते ते आपल्या एका हातामध्ये ठेवून द्यायची आहे. तर बघा मी ज्या पद्धतीनं करत आहे त्या पद्धतीने तुम्ही पहिले व्हिडिओ 2-3दा पाहून घ्या, त्यानंतरच आयब्रो करा. आयब्रो करायला आपल्याला प्रॅक्टिसची गरज असते, तर तुम्ही प्रॅक्टिस तुमच्या पायावर सुद्धा करू शकता. पायावर सुद्धा तुम्ही आयब्रोचा शेप देऊन त्यावरचे हेअर त्या जसं मी काढत आहे त्याच प्रकारे काढून बघा. 3-4दा केल्यावर पक्क तुम्हाला आयब्रो करताच येणार, कारण मी सुद्धा स्टुडंट शिकवले आहे, मी त्यांना त्याच पद्धतीने शिकवत असते. आणि कसं कधी तर कस्टमरला आपण स्टार्टिंगला करू देत नाही ना, त्यासाठी त्यांना प्रॅक्टिस पण मी तशीच सांगते. म्हणून तुम्हालाही सांगेन की तुम्ही पण त्याच पद्धतीने प्रॅक्टिस करा. 2-3दा केल्यानं तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल आणि आयब्रोसुद्धा तुम्ही करू शकाल. बघा मी एका साईडनं केली आयब्रो धाग्याने आणि दुसऱ्या साईडनं करायची होती मला ते म्हणजे वॅक्सने. तर वॅक्स कोणी घरी करतं म्हणून आपल्या घरी म्हणजे आपण वॅक्सही आणूनच ठेवतो. सोबतच आपल्याला वॅक्स स्ट्रीपसुद्धा पाहिजे असते. जे आपल्या घरी आहे आपण त्यानेच करायचं. कोणी गोल्ड वॅक्स वापरू शकता, हनी वापरू शकता, या तुमच्याकडे जे अवेलेबल वॅक्स आहे ते तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात पहिले छानपैकी आयब्रोला पावडर लावून घ्यायचं. पावडर यासाठी लावायचं असतं कारण हेअर जे आहे, जे गाईडलाईन आहे ते आपल्याला स्पष्टपणे दिसते. जेव्हा आपण पावडर लावतो, जे काही हेअर स्किनला चिपकून असते ते मोकळे होते आणि दिसायला लागते, म्हणून आपण पावडर लावूनच थ्रेडिंग करतो. त्रास पण कमी होतो त्यासाठी. बघा, जे काही हेअर एक्स्ट्रा दिसते मी तिथेच फक्त वॅक्स लावत आहे. पहिले चांगलं पाहून घ्यायचं, एक्स्ट्रा हेअर आहे त्यालाच लावायचं. जर जास्त लावलं तर आपली आयब्रो खराबसुद्धा होऊ शकते. म्हणून हे थोडं एकदम घाई करून काम नाही करायचं, पाहायचं पहिले छानपैकी आरशासमोर बसूनच आयब्रो करायची, जेणेकरून आपल्याला दिसते की गाईडलाईन कुठं आहे, काय आहे. नंतरच आपण वॅक्स लावतो आणि वॅक्स लावल्यानंतर अपोजिट साईडनं ते पट्टी ओढून घ्यायची. बघा त्याला किती सारे हेअर, म्हणजे 2-3 वेळा आपण वॅक्स लावलं की ते थ्रेडिंग आपली क्लीन होऊन जाते. आणि खरंच सांगते, आयब्रोची जे म्हणजे आतापर्यंत जेवढ्यांदा मी आयब्रो केली आहे स्वतःची आणि कस्टमरची सुद्धा केली आहे, तर मला वॅक्सनी माझी स्वतःची छान वाटते जेव्हा जेव्हा मी वॅक्सनी आयब्रो करते, कारण क्लीन होते आणि टॅनिंग पण पूर्ण निघून जाते. आणि कस्टमर तर जास्त करून जे कोणी करते ते आयब्रो ज्यांना कोणाला पाहिजे असते त्यांना एकच असते की आम्हाला धाग्यानेच आयब्रो करायचे आहे, तर मी कस्टमरसाठी धाग्यानेच आयब्रो करते. पण स्वतःची जेव्हा कधी करते तर मी वॅक्सनी आयब्रो करते, क्लीन होते आणि 1.5 महिना ते 2 महिने आरामात येत नाही, कारण जे काही आहे ते वॅक्सनं काय होते, पूर्ण बारीक पूर्ण हेअर ते निघून जाते. थ्रेडनं जरी केलं तरी आपल्याला लवकर आयब्रो येते, पण वॅक्सची लवकर येत नाही, असा माझा अनुभव सांगते. तुम्हीसुद्धा करून पहा आणि तुम्हालासुद्धा म्हणजे कोणत्या प्रकारे जमेल हे मला कमेंटमध्ये सांगा. जर आयब्रोचा तुम्हाला अजून कस्टमरची व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर मी व्हिडिओ तो नक्कीच टाकणार. आणि प्रत्येक व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा. सबस्क्राईब केल्यानं तुमच्याकडून आम्हाला खूप हे मिळते, कारण व्हिडिओला खूप वेळ लागतो. तर मी प्रत्येक व्हिडिओ खूप मनापासून बनवते, तर प्रत्येक व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब करत जा, लाईक पण करत जा, शेअर कमेंट करत जा. मग आयब्रो करायला आपल्याला म्हणजे तरी स्वतःची आयब्रो करायला 10-20 मिनटं लागते, तर स्वतः सांभाळून आणि सावकाश केली तर जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल पूर्णपणे तर तुमचे आयब्रो बिलकुल 10 मिनटात 15 मिनटात होऊन जाईल. स्टार्टिंगला तुम्हाला 20-25 मिनटंही लागू शकते, पण जेव्हा एक वेळचा आपण प्रो होऊन जातो, जेव्हा एक वेळचा आपला हात बसतो, तेव्हा आपण 10 ते 15 मिनटात आयब्रो करून घेतो. जशी मी 10 मिनटात माझी आयब्रो करून घेते. जास्तच जर खूप 2-3 महिने झाले असेल तर मग थोडा वेळ लागतो, कारण जेव्हा आपण छानपैकी आयब्रो तेव्हा नवीन शेप देतो. प्रत्येक वेळेला जाडसरच आयब्रो ठेवायची, कशासाठी, कारण जे काही आपण एकदम स्टार्टिंगला बारीक केली तर आपल्याकडे ऑप्शन नसतं, हेअर जर निघाले तर एकच काळजी घ्यायची की आयब्रो करायच्या वेळेस जाडसर आयब्रो करायची, जेणेकरून कोणाला जर जाडी पाहिजे असेल तर मग आपल्याला टेन्शन नाही. एकदम बारीक करून नाही द्यायची, स्वतःही नाही करायची आणि दुसऱ्याची जर आपण करत असेल तर स्टार्टिंगला आयब्रो जाडच ठेवायची, विचारल्यानंतरच आपण आयब्रो बारीक करायची. बघा इथे सगळ्यात पहिले काय असतो ना, व्ही शेप असतो, म्हणून इथून जेव्हा आपण पट्टी जेव्हा लावतो तेव्हा आपल्याला व्ही शेपमध्येच लावावं लागते. बघा मी पहिले काय केलं होतं, आडवी लावली होती एक, आता मी लावली आहे बघा तिरपी लावली आहे. कशासाठी, कारण तिथं तो एक शेप असतो जो आपल्याला तसाच ठेवावा लागतो. जर आपण तिथे आडवी लावली तर ते पूर्ण आयब्रो राऊंड होऊन जाते, त्यासाठी मी ते तशी लावली होती. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा, म्हणजे तुमची आयब्रो छान होईल. बघा दोन्ही आयब्रो झाली, एक झाली आहे वॅक्सने आणि एक झाली आहे थ्रेडने. बघा छानपैकी आयब्रो बनलेली आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब करीत जा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब प्लीज.